सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील रेनबो प्री स्कूलचा आज गॅदरिंगचा कार्यक्रम Dahiwadi येथील स्वाती मंगल कार्यालयात संपन्न झाला. या कार्यक्रमास तहसीलदार विकास आहेर, शिवपुरस्कार प्राप्त विजेते आदित्य आहेर, सुभेदार हनुमंत गायकवाड, पत्रकार नवनाथ बिसे, STचे अधिकारी पाटील, STचे अधिकारी कबाडे, बागलसाहेब, सेवानिवृत्त ST अधिकारी भुजबळसाहेब, Dahiwadi पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश जगदाळे यांनी केले, तर सर्व उपस्थितांचे सत्कार प्राचार्य सौ जगदाळे यांनी मानले.
आलेल्या सर्व पालकांचंही आमच्या स्कूलच्या वतीनं हार्दिक स्वागत.
हा कार्यक्रम पाहण्यासाठी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वच पालक स्वागतास पात्र आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे डान्स केले, तसेच त्यांना बक्षीसही पालकांमधून देण्यात आले.
आपल्या सर्वांचं हार्दिक झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे माणदेशाचे तहसीलदार सन्माननीय विकास अहिर सर तिथं स्थानापन्न झालेले आहेत.
त्यांच्या या डान्सचे कौतुक पालकांमधून होत होते. विशेष म्हणजे लहान मुलं खूप छान नाचत होते.
आपल्या स्कूलच्या प्राचार्य सौ प्रीती मॅडम यांना मी विनंती करतो की सन्माननीय अहिर सरांचं सन्मानचिन्ह देऊन स्वागत सत्कार करायचा आहे.
या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने बक्षीसही देण्यात आले, तसेच मान्यवरांचे सत्कारही करण्यात आले.
सन्माननीय अहिर सर. सन्माननीय बागल सर यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर विराजमान व्हायचं आहे.
अल्पावधीच रेनबो प्री स्कूलने
ज्याच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो व्यक्ती यशस्वी होतो, पण आभाळाला हात लावून सुद्धा ज्याचे पाय तोच खरोखर मोठा.
यश मिळवलेले आहे. एक विद्यार्थीप्रिय स्कूल म्हणून ते आज नावारूपाला आलेले आहेत. वेगवेगळे उपक्रम राबवणारे हे रेनबो प्री स्कूल आहे.
आपल्या माणदेशातील रत्न श्री हनुमंत गायकवाड सर यांनी सेवा दलांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून अनेक खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवर घडवले, असे सन्माननीय गायकवाड सर यांचा स्वागत सत्कार होत आहे.
पालकांमधून शाळेच्या या कार्याचे कौतुक होत होते.
आपल्या शिवलीला एज्युकेशन सोसायटीचे संचालक सन्माननीय बागल सर यांना विनंती करतो, त्यांचा स्वागत सत्कार करायचा आहे.
गायकवाड सर, गायकवाड सरांचा सत्कार होत आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले वेळात वेळ काढून आपल्या हरित वसुंधरा ग्रुपचे सन्माननीय अध्यक्ष कराटे काका यांचाही स्वागतपर सत्कार होत आहे. स्कूलच्या प्राचार्य प्रीती मॅडम यांना मी विनंती करतो, कराटे काकांचा स्वागतपर सत्कार पुष्पगुच्छ देऊन करायचा आहे. पाटील सर, ATS Patil sir यांचाही सत्कार पुष्पगुच्छ देऊन करायचा आहे. सन्माननीय कबाडे सर यांचाही रेनबो स्कूलच्या gathering प्रसंगी सत्कार होत आहे. सन्माननीय कबाडे साहेब यांचा स्वागतपर सत्कार होत आहे. त्याचबरोबर 2001 साली माणदेश भूषण पुरस्कारानं आपल्या ST उत्कृष्ट कामगिरी केलेली भुजबळ सर ATI म्हणून रिटायर झालेले, आम्हाला नेहमी प्रेरणा देणारे, मार्गदर्शकाची भूमिका असणारे सन्माननीय भुजबळ सर यांचाही स्वागत सत्कार होत आहे, त्यांचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर वेळात वेळ काढून आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले maharashtra क्षेत्रातील एका आगळ्या वेगळ्या स्कूलचे स्वप्न घेऊन आमच्या मिसेस माननीय प्रीती मॅडम यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. शैक्षणिक क्षेत्रात पदार्पण म्हणजे स्वतः शैक्षणिक क्षेत्रात उडी घेऊन आपली स्कूल चालू केली आणि या प्रस्ताविकासाठी आपल्या या स्कूलच्या प्राचार्य सन्मान
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज तारे अवतरणार आहेत. म्हणजेच आपल्या रेनबो स्कूलचे विद्यार्थी आपल्यासमोर कलाविष्कार सादर करणार आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले निमंत्रित पाहुणे तसेच प्रत्येक इव्हेंटमध्ये माझा चिमुकला सहभागी झालाच पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे आई आई बाबा, आजी आजोबा व आपल्या स्कूलवर भरभरून प्रेम करणारे पंचक्रोशीतील मान्यवर यांचे रेनबो प्री स्कूलच्या ॲन्युअल डे कार्यक्रमाप्रसंगी सहर्ष स्वागत करते. ज्ञानम परम बलम हे सन 2022 साली या स्कूलची स्थापना केली आणि सांगावयास आनंद वाटतो की पहिल्याच वर्षी आपल्या स्कूलला बेस्ट स्कूल अवॉर्ड मिळाला. हे स्कूलचे दुसरे वर्ष असून प्रगतीचा आलेख वाढतच चाललेला आहे. या उपक्रमशील स्कूलसोबतच मी गेल्या वर्षी.
वर्षापासून सक्सेस अबॅकसचे युनिट स्कूलमध्ये चालवत आहे. सक्सेस अबॅकस या नामवंत शैक्षणिक संस्थेची मी स्वतः फ्रँचायझी ओनर असून माझ्याकडे ऑनलाईन ऑफलाईन 25 मुले अबॅकसचे शिक्षण घेत आहेत. या कोर्सच्या माध्यमातून मुलांची ब्रेन डेव्हलपमेंट, एकाग्रता, आत्मविश्वास, गणिती विषयाची आवड निर्माण होत आहे. आपण याबरोबरच योगा, मेडिटेशन पण दैनंदिन परिपाठामध्ये घेत आहोत. त्याचबरोबर मी स्वतः बेसिक अबॅकस व पल्लवी मिस बेसिक फोनिक्स सिलेबस ही ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये आम्ही राबवत आहोत. 1 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या नॅशनल लेवल अबॅकस स्पर्धेमध्ये माझी विद्यार्थिनी कुमारी मनस्वी कदम हिने देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे. आपल्या सर्वांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. थोड्याच वेळात तिचं आगमन होईल इथे, ती येणार आहे. आपण तिचे अभिनंदन करूया. खूप कमी कालावधीत तिने हे यश संपादित केलेले आहे. या यशाबद्दल तिच्या पालकांचेही मनपूर्वक मी अभिनंदन करते. Being doesn't always mean being the best. Being means you are doing better than you done before. आपल्या प्री स्कूलचे पण असेच आहे. खूप कमी कालावधीमध्ये आपल्याला लोकप्रियता मिळाली असून ॲक्टिव्हिटी एज्युकेशन बेस घेऊन आपण यावर्षी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्याचमध्ये welcome पार्टीपासून आषाढी वारी, गणपती उत्सव, रक्षाबंधन, colours day, group day, sport day अशा अनेक ॲक्टिव्हिटी आपण घेत आहोत आणि सर्वच पालक व शिक्षक अशा कार्यक्रमासाठी मुलांची खूप छान तयारी करून घेत आहेत. त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी नेहमी कार्यतत्पर आम्ही आहोत. प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष देता यावे म्हणून आम्ही विद्यार्थी संख्या मर्यादितच ठेवलेली आहे. प्ले ग्रुपमध्ये सध्या 12 विद्यार्थी आहेत, नर्सरीमध्ये 15 आहेत, LKGमध्ये 16 आहेत, UKGमध्ये 11 आहेत. एकूण 54 विद्यार्थी संख्या आहे. आपल्या या स्कूलमध्ये यावर्षी नव्याने एक डे केअर सुविधा सुरू करण्यात आली आहे. ज्योती टीचर अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचे कामकाज बघत आहेत. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमांचे क्लासेस पण आपल्या स्कूलमध्ये त्यांच्यामार्फत घेतले जात आहेत. तसेच KG group ते पाचवीपर्यंतचे सेमी माध्यमांचे क्लासेस सविता टीचर घेत असून या क्लाससाठी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. तसेच प्रणया जगदाळे ही आपली डान्स टीचर आहे. आपल्या स्कूलमध्ये दर सॅटर्डे संडेला ती डान्स घेत असते. तसेच आपल्या स्कूलमध्ये प्ले ग्रुपसाठी सुवर्ण दुबळे टीचर या लहान मुलांचा खूप छान छान ॲक्टिव्हिटीज त्या स्कूलमध्ये राबवत आहे. आणि हे सगळं करत असताना, या सगळ्या टीचर्स ॲक्टिव्हिटी घेत असताना, हे सगळं करत असताना सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे लहान मुलांची काळजी घेणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं. ही सगळी कामं आपल्या सीमा मॅडम अतिशय चोखपणे आणि सुंदररित्या त्या पार पाडत आहेत. अशा प्रकारे शैक्षणिक अध्यापनासोबत मुलांचा सर्वांगीण सर्वगुण संपन्न विकास व्हावा, त्यांची मूर्ती इंद्रधनुष्यासारखे आकाशाला स्पर्श करावी आणि विद्यार्थ्यांच्या शाळेचा नावलौकिक वाढवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहोत. माझा प्रत्येक विद्यार्थी भविष्यामध्ये नक्कीच भारताचा सुजाण नागरिक बनेल अशी आशा बाळगते व थोडंसंच माझं.
सत्कार होत आहे. सन्माननीय गडद सर यांना मी विनंती करतो की गोंजे साहेबांचा सत्कार करायचा आहे. पुष्पगुच्छ द्या. त्याचबरोबर निवड आगाराचे आणखी सन्माननीय अतिथी कुंभार सर, त्याचबरोबर कशा वेळ काढून सन्माननीय मान्यवर इथे उपस्थित झाले.
आणि मला अभिमान वाटतो की माझी मुलगी फक्त इंग्लिश स्कूलला नाही आहे सर. इंग्लिश स्कूलला असेल तर काय असतं की बाबा हायफाय बॅकग्राऊंड असतं, एज्युकेटेड पालक असतात, सगळं मिळतं सर. पण जे संस्कार असतात, जे कृतज्ञतेची भावना असते, ते खरं या मॅडमनं आम्हाला दिलं सर. आणि ती जाणीव आम्हाला झाली की फक्त शिक्षक म्हणजे शिक्षक नसतो सर, तर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हणत मॅडमनं माझ्या मुलीची सर आजपर्यंतची सगळी जबाबदारी अगदी फ्रीमध्ये पार पाडले. आजही त्या तितक्याच ताकदीनं माझ्या मागे उभे आहेत. आणि फक्त सर या शाळेतले टीचर टीचर नाही तर त्या नवदुर्गेचा अवतार आहेत. म्हणजे त्यांनी माझ्या मुलीला कधी आई म्हणून सांभाळलं. अजून एक विशेष उपकार मानावे वाटतात. आणि त्या फ्रीमध्ये माझ्या मुलीला तर 2 तास घरी ट्युशन घेतात, एकही रुपया त्या घेत नाहीत. आणि इतकं सगळं त्यांनी आमच्या कुटुंबासाठी, आमच्या मुलीसाठी केलंय. तर मला
काही गोष्टी सांगण्यासारख्या नसतात, पण या ज्ञानदानाच्या पवित्र कामासोबत आम्ही अशा खूप सामाजिक अशा गोष्टी करत आहोत. CBSE शिक्षण म्हणजे खूप ऍक्टिव्हिटी घ्याव्या लागतात आणि आपण 40 ते 50 हजार रुपयाचे शिक्षण फक्त 17 ते 19 हजारांमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत देतोय. खूप अगदी कंजेस्टेड कॉस्टिंगमध्ये आम्ही सगळं ज्ञानदानाचं पवित्र काम करतोय. मॅडम, खूप खूप धन्यवाद. तुमच्या या 5 मिनिटाच्या आम्हाला अजून खूप प्रेरणा.
परिस्थिती या माणदेशातल्या बरेच खेळाडू असतील किंवा अनेक अनेक मुलं असतील, पालकवर्ग असतील, अशा अनेक म्हणजे या परिस्थितीला तोंड देण्यासाठी बरीच मुलं अशी अनेक अडचणी शाळेसाठी बराच वेळा आमचा बी हाच काळ होता की आम्ही सुद्धा अडचणीतून इथपर्यंत पोहोचलो. आम्हाला कळालं होतं की आम्हाला सुद्धा बरंच mandeshi जनतेने भरपूर सपोर्ट केला होता आणि इथून आत्तापर्यंत या mandeshi मातीतून बरेच राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू इथं तयार झालेले आहेत. त्यामुळं आपल्या या mandeshi मातीमध्ये बरंच काही लोकांचं म्हणजे त्यांना प्रिपरेशन म्हणा, बाकीच्या सगळ्या गोष्टी पुण्यासारख्या ठिकाणी अनेक शहरात त्यांना ट्रेनिंग करण्याची सुविधा मिळते. तर अभ्यासासाठी असं जगदाळे सर, असं कोण तुमच्याकडे असे विद्यार्थी असतील, कुठं अडचणीत असतील तर तुम्ही त्यांची आम्हाला बऱ्यापैकी लिस्ट द्या. आम्ही त्यांना आमच्या संस्थेमार्फत किंवा आमच्या पूर्णपणे.
बघा, या स्पर्धेच्या युगामध्ये जे पालक आई वडील मुलांसाठी वेळ देत आहेत, आपल्या मुलांसाठी वेळ देत आहेत, त्यांचीच मुलं पुढे उज्ज्वल भविष्य संपन्न करणार आहेत, संपन्न करणार आहेत. हा गायकवाड सर, प्लीज. सर्व बलून फुगवायचे आहेत सर्व पालकांनी.
कृष्णा, बाजूला सरक बाळा. वा, बघू केवढा कर. ठीक आहे, ठीक आहे.
आजच्या युगामध्ये
गाठ मारा त्याला, गाठ मारा, गाठ मारा. मयांचे पप्पा, दुसरा द्या. श्रावणी, दुसरा दे.
दुसरा बलून.
काय होतंय?
पालकांना डिस्टर्ब होणार नाही असं करा. सर्वांना फोटो फोटो दिले जाणार आहेत आणि व्हिडिओ पण इथं आमच्या टीचर काढणार आहेत, त्यामुळे व्हिडिओही दिले जातील. फक्त हा एक एक जण व्हिडिओ करणार आहे, त्यांना व्हिडिओ करू द्या. बाकीच्यांनी डान्स बघायचे आहेत. कुणीही पुढे येऊ नका शूटिंगसाठी. आपण सगळ्यांना व्हिडिओ देणार आहोत.
गणपतीला वंदन झाले, देवीचे नामस्मरण झाले, शेतकऱ्यांचे कौतुक करून झाले, मग आता बॉलिवूडचा एक धमाकेदार परफॉर्मन्स हा झालाच पाहिजे. तर असे ते मिक्स रिमिक्स सॉन्ग घेऊन येत आहेत आपल्या UKGचे स्टुडंट.
आपल्या स्कूलमध्ये एक चिमुकली आहे जी खूप मोठी रील्स फॅन आहे. असेच रील्स बघून ती डान्स करायला देखील शिकली आहे. तेच रील्स मिक्स करून ती पुन्हा आपल्यासमोर तेच डान्स परफॉर्मन्स करत आहे, अन्वी फासे.
आहे, मग मुलं कशी मागे राहणार? चला तर घेऊन येत आहे UKGचा बादशाह मिजान शिकलगारकर, लेके प्रभू का नाम.
भुजबळ साहेब आणि काका यांनी स्टेजवर यायचं आहे. सर्व मुलांना विनंती आहे, बसून घ्यायचं आहे सर्व मुलांनी. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त झालेले maharashtra राज्यामधील क्रीडा.